माजी आमदार आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाचे उमेदवार अमर काळे मैदानात आहेत आणि त्यांच्या विरुद्ध रामदास तडस हे.
काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटला जाणारा, म्हणजे आता तो कधी काळी म्हणूया आपण, अलीकडच्या दोन टर्ममध्ये बी जे पीचा बालेकिल्ला भाजपचा किल्ला झाल्याचं पाहायला मिळतं.
अच्छा,
त्यास जबाबदार स्थानिक उमेदवारापेक्षा भाजपचे जे केंद्रीय नेतृत्व आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा प्रामुख्याने कारणीभूत आहे. थेट सामना या दोन उमेदवारात असल्याचं सर्वमान्य मत आहे. यावेळचे देखील तडस यांच्या विरोधात कुणबी उमेदवार होते, पण त्यावेळेस ती लाट, जातीय लाट मोदींच्या लाटेमुळे एकदम नगण्य ठरली. मात्र यावेळेस जातीय मुद्दा यासाठी उभा केला जातो कारण उमेदवारी जी आणली तडसांनी ती उमेदवारी प्रामुख्याने जातीय प्लॅटफॉर्मवर आणली असा एक आरोप होत आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वर्ध्याचे लोकसत्ताचे ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी वर्ध्याचं आणि नागपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम संपूर्णच विदर्भाचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा राजकीय, सामाजिक, आर्थिक अभ्यास केला आहे आणि त्या पद्धतीचं वार्तांकन, विश्लेषण लोकसत्तामधनं केलं आहे. पण वर्ध्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे माजी आमदार आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाचे उमेदवार अमर काळे मैदानात आहेत आणि त्यांच्या विरुद्ध रामदास तडस हे भाजपचे उमेदवार आहेत. यात बी एस पी आणि वंचितचे उमेदवार सुद्धा आहे आणि त्यांचाही काही या मतांच्या टक्केवारीमध्ये सहभाग असू शकतो. पण मुख्य लढत जी शरद पवारांमुळे ज्या लढतीमध्ये रंगत निर्माण झाली ती नेमकी काय आहे आणि मतदानाचा दिवस आहे सव्वीस एप्रिल, आपण जाणून घेऊया प्रशांत देशमुख यांच्याकडून. खूप स्वागत आहे मॅक्स Maharashtra मध्ये आपलं.
Thank you thank you.
काय चित्र साधारणतः दिसत आहे Wardha Loksabha मतदारसंघामधलं?
काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटला जाणारा, म्हणजे आता तो कधी काळी म्हणूया आपण, अलीकडच्या दोन टर्ममध्ये बी जे पीचा बालेकिल्ला भाजपचा किल्ला झाल्याचं पाहायला मिळते.
अच्छा,
त्यास जबाबदार स्थानिक उमेदवारापेक्षा भाजपचे जे केंद्रीय नेतृत्व आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा प्रामुख्याने कारणीभूत आहे.
बरोबर,
नरेंद्र मोदी हां नरेंद्र मोदी आल्यानंतर हे चित्र बदललं आणि वर्धा जिल्ह्यातली काँग्रेस आता चिन्ह पण देखील नसल्यामुळे काँग्रेसमुक्त झाल्याचा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला होता. ते थोडं वास्तविक म्हणायला काही हरकत नाही आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचेच नेते राहिलेले, काँग्रेसचेच माजी आमदार असलेले आणि जे परंपरागत काँग्रेसनिष्ठ म्हणून घराणं ओळखलं जातं त्या घराण्यातील अमर काळे या माजी आमदारांना राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी स्वतः विनंती करून पाचारण केलं आणि आपल्या पक्षातर्फे त्यांना वर्धेच्या रिंगणात उतरलेला आहे. त्यामुळे ही थेट लढाई असे म्हणता येईल. थेट लढाई यासाठी की उर्वरित जे बावीस उमेदवार आहेत या दोन शिवाय त्यांचा अजूनही चर्चेत देखील फारसा नामोल्लेख होत नाही, कारण एकदम थेट ध्रुवीकरण झालेली आणि तो एकच मुद्दा म्हणजे केंद्र सरकारचे धोरण आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा हवेत की नकोत या एकाच पैलूवर ही निवडणूक केंद्रीभूत झालेली आहे.
अच्छा, आपण बघितलं प्रशांत जी की बीएसपीचा एक फॅक्टर खूप महत्वाचा असायचा एका काळामध्ये आणि वंचितचा फॅक्टर तसा नव्हता, पण आता बीएसपीला वंचितनी रिप्लेस केल्याचं आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळतं दोन हजार एकोणीसच्या व्होटिंग शेअरमध्ये.
हां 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 क्रॉसओव्हर केला. हां हां व्होटिंग हां
या वेळेला ही दोघांची मुख्य लढत आहे हे आपण मानतो, अमर काळे वर्सेस रामदास तडस.
हां थोडं
पण या यांचं दोघांचं काही विजयाचं गणित हे वंचित आणि बीएसपी बिघडू शकतील उमेदवार, काही शक्यता वाटते आपल्याला?
तीळ मात्र नाही. याचा एक ठसठशीत पुरावा म्हणजे दोन हजार चौदा आणि त्याच्यानंतर दोन एक हजार एकोणीस या दोन्ही वेळी झालेली लोकसभा नव्हे तर आपण विधानसभा निवडणूक पहा.
हां,
विधानसभेच्या निवडणुकीत या मतांचं ध्रुवीकरण हे एक दोन हजार एकोणीसपासून व्हायला सुरुवात झालं. त्यावेळी असलेले काँग्रेसचे उमेदवार शेखर शेंडे आणि भाजपचे विद्यमान आमदार जे त्यावेळी निवडून आले पंकज भोयर, या दोघातच थेट सामना झाला आणि उर्वरित जे वंचित होतं, बी एस पी होतं, यांना दोन हजारमध्ये मिळालेल्या मतांपेक्षा दोन हजार एकोणीसमध्ये मिळालेली मते अत्यंत कमी झाली.
अच्छा,
ती कमी का झाली? कारण भाजप विरोधात काँग्रेसचा उमेदवार लढत देऊ शकतो या पैलूनी या दोन घटकांची जी मते होती ती वळल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचीच पुनरावृत्ती कदाचित यावेळेस होईल अशी शक्यता वाटत आहे, कारण थेट सामना या दोन उमेदवारात असल्याचं सर्वमान्य मत आहे.
बरं
त्या तुलनेत इतरांच्या सभा देखील झालेल्या नाहीत, म्हणजे रिंगणात आम्ही आहोत एवढं उपस्थिती त्यांची मान्य करावी लागेल.
बरं. आणि वर्ध्याची कोणतीही निवडणूक असो, म्हणजे विधानसभेची असो लोकसभेची, जातीय समीकरणाच्या आधारे ती निवडणूक फिरत असते आणि हे जातीय समीकरण यावेळी जास्त मजबूत झाल्याचं पाहायला मिळते किंवा तशा प्रकारची चर्चा आहे किंवा जे कास्ट स्पिरिट आपण पाहतो लोकसभा मतदारसंघामध्ये ते जाणवलं.
निश्चित यावेळेस दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये देखील भाजपच्या विरोधात कुणबीच उमेदवार होता आणि यावेळेस देखील कुणबीच उमेदवार आहे. विशेष म्हणजे तिन्ही निवडणुकीत नेतेपुत्र उभे आहेत. भाजपच्या रामदास तडस यांच्या विरोधात पहिल्यांदाच दत्ता मेघे पुत्र सागर, प्रभाराव कन्या चारुलता आणि यावेळेस डॉक्टर शरद काळे पुत्र अमर काळे. नेतेपुत्र असूनही यावेळेस त्याला नेतेपुत्र म्हणजे प्रस्थापित म्हणून न पाहता जनतेचा आवाज म्हणून त्याला टोन देण्यात काँग्रेस आघाडी यशस्वी झालेली आहे.
नेते पुत्र हा जनतेचा उमेदवार होत नाही जनरली, कारण तो प्रस्थापित समजला जातो.
बरोबर.
परंतु प्रस्थापित आता हे रामदास तडस झालेले आहे, कारण सतत दहा वर्षाची सत्ता, त्याच्यामुळे प्रस्थापित ते झाले आणि जे प्रस्थापित घराणे होणे ते आता जनतेचे उमेदवार आहे, असा एक वेगळा कोण पाहायला मिळतो. आणि त्यात प्रामुख्याने एक अशी अंडरकरंट ज्याला आपण म्हणतो तो अंडरकरंट जाती आहे. यावेळचे देखील तडस यांच्या विरोधात कुणबी उमेदवार होते, पण त्यावेळेस ती लाट, जातीय लाट मोदींच्या लाटेपुढे एकदम नगण्य ठरली. मात्र यावेळेस जातीय मुद्दा यासाठी उभा केला जातो कारण उमेदवारी जी आणली तडसांनी ती उमेदवारी प्रामुख्याने जातीय प्लॅटफॉर्मवर आणली असा एक आरोप होत आहे. त्यांनी त्या निवडणुकीच्या पूर्वी एक दीड महिन्याआधी जी जातीय संमेलन देवळीत घेतलं त्यावेळेस त्यांनी ठोसपणे हा मुद्दा त्यांच्या समाजाच्या नेत्यांनी मांडला होता की बावनकुळे आणि तडस यापैकी कोण, तर आमचे पहिले नंबरचे उमेदवार हे राहतील रामदास तडस. म्हणजे इतका ठसठशीत पॅटर्न जो कदाचित यू पी आणि बिहारमध्ये देखील पाहायला मिळणार नाही तसा पॅटर्न यावेळेस लोकांनी पाहिला. तशी बातमीपत्र देखील आली, तशा बातम्या देखील झळकला आणि त्याची दखल भाजपच्या वर्तुळाने देखील घेतली, जास्त वर्तुळाने, की हे तुम्ही काय लावलं आहे.
अच्छा,
परंतु त्यानंतर त्यांना जेव्हा उमेदवारी मिळाली तर तो त्यांची जात हा जो ॲसेट होता उमेदवारीचा तो आता निगेटिव्ह ठरतो की काय, असा एक चर्चेत मुद्दा आला. आणि त्याच्यामुळे अमर काळेंचं जे कुणबी कार्ड आहे त्यांचं म्हणण्यापेक्षा लोकांनी त्यांच्या वतीने चालवलेलं कुणबी कार्ड, त्याच्यामुळे हे धारदार लढाई जातीय झाल्याचे यावेळेस पाहायला मिळालं.
बरं. वर्ध्याचे सहा लोकसभा मतदारसंघ म्हणजे वर्धा विधानसभेचे चार आणि दोन मोर्शी आणि धामणगाव रेल्वे हे यवत अमरावती जिल्ह्यातले.
विधानसभा विधान हां
तिथली साधारणतः काय परिस्थिती दिसते? ग्रामीण भागामध्ये कुणाकडे ओढा दिसतो आपल्याला?
ग्रामीण भाग आता बोलायला लागला आहे. म्हणजे यापूर्वीच्या दोन निवडणुकीत मौन असलेला ग्रामीण भाग आज प्रथमच बोलायला लागल्याचं ढळढळीत चित्र आहे.
अच्छा,
होकल आहे एकदम. मला कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कोणत्या योजना नाही आमच्यासाठी, आमचं दीडपट उत्पन्न देणार होते ते का गेलं, कुठे गेलं, असा तो प्रभावी मुद्दा विरोधकांनी प्रचारात आणलेला आहे की काय झालं तुम्हाला भाव देणार होते तर नाही, अजून तर आम्हाला काही दीडपट भाव मिळाला नाही, दुप्पट उत्पन्न झालं नाही. तर हा एक मुद्दा विरोधकांनी ऐरणीवर आणलेला आहे.
अगदी. आपण बघितलं की आता पाच टप्प्यामध्ये आधी मतदान झालं, त्याचा निकाल तर चार जून रोजी लागणार आहे. आणि या अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि शिवाय वर्धा आणि बुलढाणा हे पाच आणि मराठवाड्यातले तीन.
बुलढाणा बुलढाणा पाच
तर या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये जो साधारणतः पश्चिम म्हणतो आपण, पश्चिम विदर्भ, यात वर्ध्याच्या लोकसभा मतदारसंघाची मात्र कायम चर्चा होत असते.
पश्चिम विदर्भ.
यावेळचा असा चर्चेत येणारा फॅक्टर तुम्हाला कुठला वाटतो?
यावेळेस म्हणजे दोन्ही पक्षाचे जे सर्वोच्च चार नेते समजले जातात, एक तर भाजपचे आपण नरेंद्र मोदी आणि दुसरे आदित्य योगी आदित्यनाथ हे स्टार प्रचारक आहे, एकतर पक्षाचा सर्वोच्च नेता आणि दुसरा तेवढाच व्होकल आणि धार्मिक भावना घेऊन प्रकट होणारा नेता म्हणजे मुख्यमंत्री आदित्यनाथ.
हां हां
आणि काँग्रेस आघाडीचे म्हणजे महाविकास आघाडीचे जे दोन स्टार आहेत, राज्यातले सर्वोच्च नेते, एक तर शरद पवार आणि दुसरे उद्धव ठाकरे, हे चारही जण वर्धेतून गेले आणि त्यातल्या त्यात पवार साहेबांनी रॅलीच्यापासून सुरुवात केली आणि प्रचाराचा आता दोन दिवसाचा पूर्व कालावधी होता त्यावेळेस देखील ते हजर होऊन गेले आणि दोन सभा त्यांनी या मतदारसंघात घेतला.
अच्छा,
म्हणजे त्यांना हा मतदारसंघ आपल्याला हातून जाऊ द्यायचा नाही या भावनेने काँग्रेस, तर हा मतदारसंघ आपल्या हाती राहणार यासाठी भाजप, अशा दोघांनी ताकद लावलेली दिसून येते.
खूप धन्यवाद मॅक्स महाराष्ट्रासाठी आपण वेळ दिला.
Thank you, thank you very much. Off.